Maha krushidarshanमध्ये तुमचं स्वागत. आज रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्रातील 5 जिल्हे वगळता संपूर्ण राज्याला झोडपणार वादळी पाऊस. पाहूया सविस्तर माहिती. आज दिवसभर विश्रांती घेतलेला अवकाळी पाऊस रात्री पुन्हा मोठ्या प्रमाणात सक्रिय होणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याच्या पुणे येथील वेधशाळेने वर्तवलेल्या ताज्या अंदाजानुसार सध्या हवेची चक्रीय स्थिती महाराष्ट्राच्या मध्यभागावर सक्रिय आहे. या हवेच्या स्थितीचा परिणाम म्हणून आज रात्री राज्यातील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असून काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाजही आहे. भारतीय हवामान खात्याच्या मुंबईतील प्रादेशिक हवामान विभागाने काही वेळापूर्वी वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यातील नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाची शक्यता असून जळगाव, अहमदनगर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार तर चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे.